दौंड फोटोग्राफर असोसिएशन यांच्या वतीने जागतिक फोटोग्राफर दिनानिमित्त रक्तदान शिबिर. केडगाव. दौंड तालुका फोटोग्राफर असोसिएशन यांच्या वतीने दौंड तालुक्यात केडगाव या ठिकाणी प्रथमच रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराच्या उद्घाटनासाठी पुणे जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष अभय कापरे, दौंड तालुका अध्यक्ष सचिन गायकवाड, स्नेह स्नेह फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश मुळे, सामाजिक कार्यकर्ते धनराज मासाळ तसेच योगेश लांडगे, कैलास पंडित, जितेंद्र कोपर्डे, पोपट खळदकर, अतुल जाधव, निलेश गायकवाड, प्रमोद वडघुले, दिलीप मोरे, सुशांत जगताप, राजेंद्र खैरे, रमेश जाधव, राजीव शिंदे, ललित गायकवाड, वैभव देवकर, नंदकुमार पाडुळे, गणेश शेंडगे, नितीन जगताप, सलमान खान, सुनील आरू, विनायक राऊत आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. सदरील रक्तदान शिबिरात महाराष्ट्र माझाचे पुणे व नगरचे कार्यकारी संपादक संजय मिश्रा यांनी सुद्धा वयाच्या एकसष्टाईत पदार्पण केले असून रक्तदान करून पत्रकार व मीडियाचे सामाजिक बांधिलकीचे कर्तव्य पार पाडले.
नमस्कार. आज आपण केडगाव शहरामध्ये दौंड तालुका फोटोग्राफर असोसिएशन व कीर्ती स्टोअर्स आयोजित जागतिक फोटोग्राफर दिनानिमित्त पहिल्यांदाच दौंड तालुका फोटोग्राफर असोसिएशनने भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष आणि तालुका फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष आणि तसेच तालुक्यातील फोटोग्राफर हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशीच प्रत्यक्ष या संकल्पनेविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर, आपलं नाव?
अ, नमस्कार, मी अभय कापरे, मी पुणे फोटोग्राफर व्हिडिओग्राफर अ, असोसिएशनचा अध्यक्ष, तसाच अ, फोटोग्राफर महासंघ महाराष्ट्र राज्य याचाही मी अध्यक्ष आहे. संकल्पना हीच होती की पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे काही तालुके आहेत, सतरा तालुके आहेत, स प्रत्येक तालुक्याने अ, जागतिक छायाचित्र दिनानिमित्त एक सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिर घ्यावं. त्यातलं पुणे फोटोग्राफर असोसिएशनचं रक्तदान शिबिर अ, अठरा तारखेला झालं आणि आज दौंड तालुका असोसिएशनचे अ, रक्तदान शिबिर अ, त्यांचे अध्यक्ष अ, सचिन गायकवाड आणि त्यांच्या टीमने आज भरवलेला आहे. आणि उपक्रम हा चांगला आहे. समाजासाठी आपण काहीतरी अ, देणं लागतो म्हणून समाजासाठी आपलं पण काम आहे की त्याचं आपण समाजासाठी काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून हा एक रक्तदानाचं नियोजन होतं. आणि इथून पुढं दरवर्षी व जागतिक छायाचित्र दिनानिमित्त प्रत्येक तालुका अ, रक्तदानाचं आणि आरोग्य शिबिर, आमच्या फोटोग्राफरचं आरोग्य शिबिर घेतलं जाईल. त्या आरोग्य शिबिरामध्ये सुद्धा अ, तुमचे ड डोळे चेकअप केले जातील, ब्लड टेस्ट केले जातील, अशा विविध प्रकारचे आरोग्य शिबिरसुद्धा घेतले जातील. आणि ते आम्ही हा उपक्रम वर्ल्ड फोटोग्राफी डे म्हणजे जागतिक छाया दिनानिमित्त इथून पुढं राबवणार आहोत. आणि दौंड तालुक्याचा हा अ, पहिलंच वर्ष आहे, त्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतो आणि धन्यवाद.
सर, आपलं नाव?
माझं नाव अ, सचिन गायकवाड, दौंड तालुका फोटोग्राफर असोसिएशन अध्यक्ष. आम्ही दौंड तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रममधून पाठीमागच्या वर्षी अ, अ, गायींना आपला हे दिलता, गो गो- गोशाळेला अ, चा चारा आपण त्या त्या ठिकाणी अ, अ, उप हे करून दिलता, उपलब्ध करून दिलता. आणि या ठिकाणी ज्यावेळेस आमचे पुणे अ, महाराष्ट्र अध्यक्ष यांनी एक संकल्पना मांडली की आपण अ, समाजासाठी काहीतरी देणं लागतो, की आमच्याकडे ब्लड डोनेटचा कॅम्प घेतोय, तुम्ही अ, या ठिकाणी घेऊन त्या- आम्हाला सहकार्य करावं. त्याच्या माध्यमातून आम्ही एक योजना मांडली. या- माझ्या या योजनेला आमच्या दौंड तालुक्यातले सगळे संचालक असतील किंवा अ, प- पुणे अ, प- फोटोग्राफरना वेळोवेळी मदत करणारे आमचे काय पुण्यामधले अ, ज- सुमित जैन सर असतील, ला- लालचंद शहा असतील, यांनी सगळ्यांनी आम्हाला या ठिकाणी मदत केली. तसेच अ, स्नेह फोटोग्राफर सेवा संस्था यांनी या ठिकाणी या अ, ह्या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. त्यामुळे सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद मानतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, कार्यकारी संपादक, पुणे, नगर जिल्हा.